Good morning student, welcome to my channel ICIC spoken ICIC coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इंग्लिशमध्ये कसं बोलावं, म्हणजेच how to speak in English. यासाठी छोटे छोटे मी तुम्हाला वाक्य देत आहे. ते वाक्य असे आहेत की ते तुम्ही सरावांती चांगल्या पद्धतीनं इंग्लिश बोलण्यासाठी तुम्हाला खूप सारी मदत करत असतात. He is taking a bath. He is taking a bath. तो अंघोळ करत आहे. तो अंघोळ करत आहे. तो अंघोळ करत आहे. तर या वाक्यामध्ये आपण चालू वर्तमान काळाचा म्हणजेच प्रेझेंट कंटिन्यू टेन्सचा उपयोग केलेला आहे. इज हे टू बीचं रूप आहे. टेक या क्रियापदाला ING प्रत्यय लावलेलं आहे आणि बाथ हे आपण याच्यामध्ये ऑब्जेक्ट वापरलेला आहे. He told me. He told me. तो मला म्हणाला. तो मला म्हणाला. Number 3, I am going to sleep. I am going to sleep. I am going to sleep. मी झोपायला जात आहे. मी झोपायला जात आहे. I am doing my homework. I am doing my homework. मी माझे होमवर्क करत आहे. मी माझे होमवर्क किंवा गृहपाठ करत आहे. I am doing my homework. Next, who are you? Who are you? तू कोण आहेस? तू कोण आहेस? Who are you? तू कोण आहेस? Number 6, I am going to have dinner.
I am going to have dinner. I am going to have a dinner. मी डिनरकरिता जात आहे. मी डिनर करिता जात आहे. Number 7, they are watching a TV. They are watching a TV. ते TV बघत आहेत. They are watching a TV. ते TV बघत आहेत. Rama is there. Rama is there. Rama is there. तेथे रामा आहे. तेथे रामा आहे. He said to me. He said to me. He said to me. त्याने मला म्हटले. त्याने मला म्हटले. I am getting ready for school. I am getting ready to school. To school किंवा फॉर स्कूल. For school. मी शाळेला जाण्यासाठी तयार आहे. मी शाळेला जाण्यासाठी तयार आहे. ह्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, वहीमध्ये तुमच्या लिहून घ्या आणि या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.